सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. सोलापूर शहरातील साखरपेठ येथील जुना सिद्धेश्वर मंदिर परिसरात शिवश्री प्रतिष्ठान शिवजन्मोत्सव मंडळ यांच्या वतीनं शिवजन्मोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही समाजोपयोगी अन्नदान उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. गेल्या अकरा वर्षापासून डॉल्बी व अनावश्यक खर्च टाळून गरजूंना अन्नदान करण्याचा स्तुत्य उपक्रम मंडळ सातत्याने राबवत आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करून अन्नदान कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून नगरसेवक अमर पुदाले, नगरसेवक प्रवीण दर्गो पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रवीण बाले उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते पूजन होताच शिवरायांच्या जयघोषात अन्नदान उपक्रमास प्रारंभ झाला. परिसरात मोठ्या संख्येने शिवप्रेमी माता भगिनी व नागरिकांनी उपस्थित राहून अन्नदानाचा लाभ घेतला. डॉल्बीच्या गोंगाटापेक्षा समाजसेवा महत्त्वाची या विचाराने प्रेरित होऊन मंडळाने सामाजिक बांधिलकी जपत आदर्श निर्माण केला आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष हरिप्रसाद आडकी, सेक्रेटरी नरेश बडगिरी, महेश बडगिरी, गणेश कोणी, सुनील बोराडे, राहुल मुटकिरी, चिरंजीव मुटकिरी, यशवंत बडगिरी, बबलू मुटकिरी, नितीन उडता, लक्ष्मीकांत मुलिंटी, मनोज अभंगे, शिवप्रसाद मुटकिरी, पुरण आरकेल, अमर बिनगुंडी, गणेश बडगिरी, मल्लिकार्जुन बडगिरी आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. शिवजन्मोत्सव साजरा करण्याची ही समाजाभिमुख परंपरा सोलापूर शहरात एक आदर्श निर्माण करत असून नागरिकांकडून मंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमः शिवाय. रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. जटाधरा शिव जटाधरा, हर हर भोले नमः शिवाय. जटाधरा शिव जटाधरा हर हर भोले नमः शिवाय. जटाधरा शिव जटाधरा हर हर भोले नमः शिवाय. जटाधरा.
सोलापूर शहरातील गीता मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने भगवान श्रीकृष्ण मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पंचवीसाव्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे आयोजन करण्यात आले असून हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते गुरुवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत संपन्न होणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात ते नऊ या वेळेत होणार असून पुढील दिवसांमध्ये सकाळी सात ते नऊ आणि सायंकाळी सात ते नऊ या वेळेत कथा प्रवचन होणार आहे. या श्रीमद भागवत कथेसाठी पूज्य श्री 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 माता शिवानंद सरस्वतीजी, श्री शिवचैतन्य माताजी या तेलुगू भाषेतील प्रवचन देणार आहेत. हा धार्मिक सोहळा गीता मंदिर देवस्थान, गेंट्याल टॉकीजजवळ, सोलापूर येथे आयोजित करण्यात आलाय. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.